So hello friends, welcome back to my channel. तर मी आज पुन्हा आलेली आहे लोणावळ्याला, जिथे आम्ही लास्ट टाईम आलो होतो लग्नासाठी. तर तुम्हाला मी आता पावसाळ्यामधला, तुम्हाला मी बोलले होते बघा लास्ट टाईम की आम्ही पावसाळ्यामध्ये इकडे पुन्हा येणार आहोत आणि त्यावेळेस तुम्हाला इकडचा जवळचा निसर्ग आहे तो सगळा मी तुम्हाला दाखवते.
हाय, मी आहे मुन्नी.
एक मिनिट, हे सगळं पाणी बघा कसं वा वाहत आहे.
हाय गाईस.
हे बघा किती सुंदर आहे ना.
हे बघा इथे या.
हे बघा, आणि इकडे तर दिसतंय तुम्हाला, ते बघा समोर तिकडे किती छान ते ढग आहेत, ते पूर्ण अशी ना धु- ढग पूर्ण खाली आलेले आहेत.
हे बघा
आणि हे बघा ना किती पाणी एकदम छान आहे, सुंदर. हे बघा, आउच!
तिथेच आलेलो. तिथे मामाने पार्किंग झाली.
ओ बेटा सोना, हा सांग मला, इंट्रोड्यूस कर इथलं तुमच्या सगळ्या प्लेसचं.
हो, हे पूर्ण वरती गेलं, इतका मोठा धबधबा येतो ना, फुल एन्जॉय करतात.
हा हा
आता ना पाऊस आला, हा थोडा वाढत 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 जाणार हा धबधबा.
हॅलो गाईस, कसं वाटतंय तुम्हाला धबधबा बघून? गाईस, कसा फील होत आहे धबधबा बघून? हा आता आमचा हा छोटा धबधबा आहे.
छान आहे.
आता आम्ही चाललोय मोठ्या धबधब्याला. तुम्हाला ते पण मज्जा बघा आली.
हो
मज्जा बघू शकता पाठीमागून अगदी छान पण छोटा आहे, पण खूप मोठा मोठ्याकडे जाणार
या
फील होतोय आम्हाला.
आपण.
तो बघा माझा भाऊ आला तिथून शायनिंग मारत
आणि हे नाही, ह्याला ना फोटो काढणार, स्टोरी व्हॉट्सअप तिथे सगळीकडे.
आलाय माझा भाऊ आता शायनिंग मारायला.
मी त्याच्या चप्पल घालून आले म्हणून.
काळा शर्ट घालून आणि निळी ब्ल्यू जीन्स घालून आलाय.
बाबू, या धबधब्याविषयी काहीतरी बोल, धबधब्याविषयी.
हा धबधबा निसर्गी
हा धबधबा निसर्गीय.
निसर्गी नाही, हा मिनी मिनी धबधबा आहे, मिनी धबधबा.
<laughs>
काय आहे हा? मिनी धबधबा.
सो पाहू शकता तुम्ही गाईज, किती सुंदर असं म्हणजे आहे, पण इथे जरा थोडीशी घाण आहे, बट तरी चांगलं आहे, छान वाटलं.
आम्ही हे घे. हा,
प्रेम बघा, प्रेम.
हे इकडे लाडू, तू आंघोळ नाही केली ना? भीज.
चलो.
हे बघा,
ए नको तिला गार गार पाण्याने, नको आजारी पडेल.
अरे भीज काय ना.
बाबू, ए बाब्या,
हे बघा कशी मस्ती करते सोना आमची.
सोना इथं बस, इथं बस, सोना इथं बस,
ए सोना नको, सोना नको, आता नाही, इथे नाही, इथे नाही.
सोना इथं बस, इथं बस,
ए सोना इथे पडशील ना हळू.
बस इकडे.
माहिती
हा बस बाबू.
हे चप्पल साईडला ठेवते आम्ही.
ती पण
अरे पागल,
बघा कशा एन्जॉयमेंट करतात ते.
थांब थांब, व्हिडिओ काढतायत तेव्हा ते काढ साईडला फेक तेव्हाला, म्हणजे चांगला येईल तुमचा व्हिडिओ, पण पोस्ट पण करता येईल. ते फेक फक्त काढून साईडला.
येल्लो आहे.
हा दिसत आहे पण हा आहे ना खोल खड्डा आहे आणि ह्या खड्ड्यामध्ये पडली.
ए दोन मिनिटं, ही चप्पल दे ना, ती चप्पल दे, ती चप्पल घाल थोडा वेळ, मी येते.